नमस्कार मंडळी, जय एकवीरा. तर पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज आहे 26 जानेवारी, प्रजासत्ताक दिन. तर आज आमच्या सोसायटीची पूजा आहे. तर बघू आता कसं काय, संध्याकाळी तर कार्यक्रम असेल. आणि आता सध्या जेवणाची प्रसादाची तयारी चालू आहे आणि मी मम्मीला हेल्प करतोय सध्या पिस्ता सोलायला आणि मम्मी बनवते प्रसाद. थोड्या वेळात खाली पण जाऊ, खाली काय तयारी चालू आहे बघू. तर मंडळी, पूजेची तयारी चालू आहे आणि आपले सगळे सोसायटी मेंबर आहेत.
तांदळाचं काय बनवायला सांगितलेलं काय नैवेद्य?
<laughs> मंडळी, तर आता पूजा चालू होते आणि नवीन नवीन जोडपं <laughs> आता पूजेला बसणार आहे. मंडळी, तर आमच्या सोसायटीचे सेक्रेटरी गाठा बांधते. तर मंडळी, झाले मस्तपैकी फ्रेश आणि 7:30 वाजले. आता सगळे सोसायटीचे मेंबर सगळे खाली आलेलेच आहेत वाटतं. तर आता मी पण चाललो, मम्मी मी स्वतः अगोदरच गेले. तर चला बघू. तर मंडळी, आमच्या सोसायटीची बच्चा company. Hello Hello.
Hello, hi. Hi बंटीदा.
मंडळी, तर हे दोन वाटे आहेत आणि इथे 5 बॉक्स पडले, त्याच्यामध्ये माचीस टाकले आणि <laughs> ते एक उचलायची आणि त्याच्यात टाकायची. असं वाटतं सगळे जमा करून नंतरला त्या लाईन पर्यंत पोहोचवायचे. तर मंडळी, आता गेम चालू होतोय. जंगी सामना. शाबास, टाळ्या टाळ्या जरा, टाळ्या जरा, जोश दाखवा जरा. शाबास शाबास. पडला तो विन झाला. अरे वा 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 वा, उचल. ए, अरे बाप रे. ती विन झाली. बाबा, खुशी बघ, खुशी बघ चेहऱ्यावर. सेकंड राऊंड चालू झालाय. गोंडाली गोंडाली. अरे मानस विन झाला. हात बघितला का?
चला गाईस, तर मयूर दादा आणि बंटी दादाच्या मध्ये लागले, तर कोण जिंकतं? 1 2 3. ये.
कसं वाटतं अरुण?
लय बरं वाटतंय कारण पडलो खाली. <laughs> जिंकली. 2-1. मंडळी फायनल चालू आहे.
बरी वाटी ठेवलेली.
अरे यशू जिंकली.
2-1.
ए पडला. ओ my God. पहिला शेवटचा उचलायचा नंतरला. बघितलं बघितलं. ए अरे बाबा.
ये म्हणा, ये इकडे. काय बोलतोय? या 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 या.
पण लागतील ना पहिले
काय
तर मंडळी यांच्यामध्ये आता फायनल राऊंड आहे.
जेवतात
यांच्यातला जो जिंकेल तो फर्स्ट येईल.
तुम्ही किती 200.
3, 2, 1.
चला गेम हरला तरी चालेल, मैत्री हरली नाही पाहिजे.
क्या बात.
हा
बाबा चांगली फास्ट लढत आहे. अरे
चल लवकर.
पहिला ए दोघं पण हारले, दोघं पण हारले.
दोन्ही बाद, दोन्ही बाद, डायरेक्ट घरात नाकला ना. दोन्ही बाद.
चला यांच्यामध्ये पण आता फायनल राऊंड चालू आहे.
चला लवकर गणेश, लवकर गणेश, त्याची एकच राहिली.
अरे मयूर धोंड्यांक टाकून तू डायरेक्ट माचीसवर पोहोचतो.
गणेश शेवटची, चल घे दोन्ही घे. अरे शेवटचे एकासाठी गेलेले आहेत.
मयूरची असली मोठी ढांगा आहेत भाई.
मयूर विजयी झालेले आहे. या या
काय ग मयुराची एवढी मोठी ढांगात एक टाकला की दुसरा पडतो, दुसरा पडला की तिसरा पडतो.
ओ ये
कसं आहे?
होईल. ए ते मोती.
1 2 3. वा वा वा, पहिल्यांदाच षटकार मारलेला आहे. अरे अरे थोडक्यासाठी थोडक्यासाठी. चला चला, तिसरा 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 राहिला, तिसरा राहिला, एक शेवटचा
बाबा उचला शेवटचा, एक बाकी आहे.
बाकी आहे. आणि अशा तऱ्हेने रासाचा हरलेले आहे.
उचला.
थोडीशी गलती. चला, आणि याच्यामध्ये एक वेगळं बक्षीस गेलं पाहिजे.
ए याचं काय झालंय? तर हळदी कुंकू चालू झाला.
यज्ञिका नाईटला.
2 3, हळूहळू सांभाळून.
4 3 2 1.
मिसेस खोत
पहिला राऊंड मिसेस खोत.
पहिल्या राऊंड मध्ये
9, 8, 7, 6, 5, 4,
3 2 1 स्टॉप.
तिथे 3 6
एक भी नहीं हुआ. चलो फर्स्ट प्राइज हमको दे दो.
7 8 9.
नाव झालेत माझे.
किती?
हे नाही, पहिलेच होते त्याच्यात.
नाही दाखवले मी.
ऐशू विन झाली. तर मंडळी आता फायनल राऊंड चालू झालाय. असं दिसलं नाही दिसलं नाही करून करून 20 झाले. चला आता चालू करूया. 3 2 1.
6, 5, 4, 3, 2, 1.
Stop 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 stop.
पाचचीच limit आहे यार.
ए बघू दाखव बघू किती आहेत मग. 1 4 5 6
1 3 4 5 6 7 8 9 आहेत परत.
9. अरे
काय पाचच आहेत. पाच.
झालं आता सांगू शकतो, दिसलं नाही.
ए आणि कॅमेऱ्यात हे केलंय बघू शकतात, ज्याला काय लागलं असेल त्यांनी.
5 झाले. ए विन झाले. तुमचे शब्द खरं ठरलेत. सगळे लिंबू मिरची एकत्रच आणलेले. मंडळी पोरांचा राऊंड चालू झालाय. आता बघू कोण जिंकते. ए जरा माईक धर. 4 3 2 1 स्टॉप. तर मंडळी मयूर जिंकले याच्यामध्ये. आता तो माझ्या विरुद्ध खेळणार आहे.
4 3 2
अरे आहे ते पण काढले
1
1 स्टॉप.
3 4 5 6.
ना.
तुझे किती?
4 4.
4. ए जिंकले बघितले, डोळे चांगले आहेत.
4. तेरा कितना?
मंडळी तर ज्योतिताई आली आणि बाकी सगळे मंडळी. 1 फायनल राऊंड चालू आहे. चला का थांबा. 3 2 1 stop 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 stop.
किती आले?
किती झाले टोटल बघा. टोटल टोटल खालचे बिलचे सगळे
8, 9, 10.
10 जास्त आहेत.
माझे जास्त. 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
3 4 5 6 7 8 9 12 आहेत. मयूर जिंकलेला आहे. हा धन्यवाद आमच्या पूजेला आल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद. तुम्ही आम्हाला बोलवल्याबद्दल धन्यवाद.
ठीक आहे, हाताने टाकलेले हे बाद करण्यात येते.
तर मंडळी, आता दुसरा गेम चालू झालाय.
हा.
तर बघू आता कसं काय. 15 सेकंदाचा टायमिंग आहे.
हा, बघू दे, बघू दे, बाकीच्यांना बघू दे.
इकडनं खेचायचं आणि दुसऱ्या याच्यामध्ये टाकायचंय.
चला, 1, 2, 3.
चला.
19, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0.
<laughs> Mummy.
Stop, stop, stop. तुमचे किती? 4 नंबर मोजा.
मम्मीकडे बघूनच सांगू शकतो.
यांचे 14, तुमचे किती? त्यांनी खालचे घेतले नाही, खालचे घेतले.
किती? 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. 12 आहेत, 12.
14, 14 विनर.
आंटी, विन हो गए आप. <laughs> सेकंड राऊंड आता चालू होणार आहे.
आणि खाली पडलेले ते सगळे आतमध्ये ठेवा. खाली बसू आतमध्ये.
4, 3, 2, 1, 0.
चला लवकर. अरे साडे माडे 3.
20, 19, 5, 4, 3, 2, 1,
3, 2, 1. Stop,
Stop, stop,
0.
stop, stop, stop,
stop, stop, stop, stop, stop.
5, 4, 3, 2, 1, 0.
टाका आतमध्ये.
stop, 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 stop.
Stop. 17 आहेत, 17. <laughs> काकी चोर पकडलाय. 17.
2 साडे माडे
माडे.
3
20, 19, 7, 6, 5, 4, 3, 2, 1, 0.
4 3 2. Stop, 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 stop.
Stop, stop, stop.
ए थांबा, ए ठेव.
Aishwarya ह्याच्यामध्ये पण विन झाली आहे. सगळे लिंबू मिरची हिनीच फिरून आणले. <laughs> मंडळी, तर जेवण चालू झालंय. त्यांना गेम खेळून खेळून भूक लागली सगळ्यांना पक्की. तर सगळ्यांनी जेवणावर जोर घेतले. तसे मला पण भूक लागली. ते बघा कसे आपल्या जेवायला बसले सगळेजण. अंकल, आप किधर थे? आप दिखे भी नहीं, एक गेम भी नहीं खेला हमारे साथ.
अभी अभी संगीत कुर्सी में इनको लेके गए थे.
अच्छा, हाँ, संगीत खुर्ची है आप ना. अभी अभी जाने का नहीं घर पे? हाँ, अभी, हाँ, अभी बाकी है ना, अभी संगीत खुर्ची चालू होएगा. <laughs> हॅलो, हो काकू, हाय करा. अरे बस काकू, गुलाबजाम खाऊया. धन्यवाद. मंडळी, तुम्ही जेवण बघू शकता. पुरी आहे, डाळ भात आहे, सलाड आहे, भाजी आहे, पापड आहे. आणि मी पाण्याच्या नावावर काय घेतले बघा, गुलाबजाम. <laughs> किसको पता नाही. हे पाणी पितो का?
नको नको, गुलाबजाम आहे त्याच्यात.
कशी आयडिया आपली?
एक नंबर.
हा बस, चला आता मी जोर घेतो. मंडळी, तर आता संगीत खुर्ची महिलांची चालू झाली आहे. आता डायरेक्ट फायनल राऊंडला कोण आहे त्यांनाच घेतो डायरेक्ट. <laughs> मंडळी, तर पाहून आलेला आहे. तर मंडळी, आता शेवटचे तीन राहिलेत ना, आता एक एकच जाऊ दे, आता एक एकच जाऊ दे.
Final round, final round.
Thank you. अरे ते राणी माझ्या लेकराची आहे. आता घरात आलं या, तुझ्या घरात आलं या, वरून कल्टी मारून आलं या, अरे पण नाही तर राग रागात आलं या, झालं डिंग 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 आहा.
मंडळी, तर हौजीचा कार्यक्रम चालू आहे. फुल जोरात काम आहे. पेड हाऊजी आहे, पेड हाऊजी आहे. Bye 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 uncle, bye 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 bye. ओ secretary, bye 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 bye. जाम भारी नाचले. श्री हरी जगत गीता. चला, हळदी कुंकूचा समारंभ झालेला आहे.
100-100 टाका चला.
<laughs> चला मंडळी, भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. Bye bye. काय बोलता का? काकाची स्माइल बघ, नुसतं गालन गाजर, नुसतं क्यूटनेस.